आज आपण एका अशा पुस्तकाबद्दल बोलणार आहोत ज्याने जगभरातील लाखो लोकांचं आयुष्य बदलून टाकलं आहे. डॉक्टर डेव्हिड आर. हॉकिन्स यांचं प्रसिद्ध पुस्तक Letting Go. या पुस्तकात एक खूप साधा पण फार खोल विषय आहे, आपल्या मनात साठून राहिलेल्या भावना, त्यांचा ताण आणि त्या सोडून देण्याची कला. आपण रोज कितीतरी भावना अनुभवतो, पण त्या स्वीकारणं, समजून घेणं आणि त्यांना शांतपणे सोडून देणं आपल्याला जवळजवळ कधीच शिकवलं जात नाही. हे पुस्तक आपल्याला हीच गोष्ट शिकवतं की कसं आपण आपल्या आतल्या गाठी सोडू शकतो आणि मन हलकं, शांत आणि मुक्त करू शकतो. Letting Go म्हणजे भावना दाबणं नाही, त्यापासून पळून जाणं नाही, तर त्या पूर्णपणे अनुभवणं आणि त्या भावना आपल्या शरीरातून, आपल्या मनातून नैसर्गिकपणे बाहेर जाऊ देणं. आपण सामान्यपणे भावना आल्या की करून काय करतो? कधी त्या दाबतो, कधी दुर्लक्ष करतो, तर कधी त्या इतरांवर काढतो. पण डॉक्टर हॉकिन्स सांगतात की भावना दाबल्या की त्या जात नाहीत, त्या आत साठतात आणि नंतर मोठी समस्या बनतात. पुस्तक म्हणतं की आपल्या आयुष्यातलं ऐंशी टक्के टेन्शन हे आपण चुकीच्या गोष्टींना पकडून धरतो म्हणून होतं. एखाद्या व्यक्तीची बोलणी, ऑफिसमधलं प्रेशर, कुणाचं वागणं, जुन्या दुखऱ्या आठवणी, आपण सगळं मनात ठेवतो आणि हळूहळू मन जड होतं. Letting Go आपल्याला शिकवतं की पकड कमी करा, काही गोष्टी सहज सोडा. कारण ज्या गोष्टींना आपल्याला धरून ठेवण्याची गरज नाही, त्यांना सोडल्यानं आपण शांत होतो. आपण रिॲक्ट खूप लवकर करतो. कोणीतरी काही बोललं की आपल्याला लगेच राग येतो. कधी दुखावतं, कधी भीती वाटते, कधी असुरक्षित वाटतं. पण पुस्तक सांगतं की समस्या जगात नाही, समस्या आपल्या प्रतिक्रिया आहेत. जग तुमच्याशी काही करत नाही, तुमची प्रतिक्रिया तुम्हाला दुखावते. Letting Go आपल्याला प्रतिक्रिया कमी करून प्रतिसाद देण्याची ताकद देतं. भावना कशा सोडायच्या? फार सोपं आहे. जेव्हा एखादी भावना येते, जसं की राग, भीती, चिंता किंवा वेदना, तेव्हा ती भावना दाबू नका, तिच्यापासून पळू नका, फक्त तिला अनुभवा. हो, माझ्यात आत्ता राग आहे असं मनात म्हणा. त्याला विरोध करू नका, कारण विरोध केला की भावना अधिक वाढते, पण स्वीकार केला की भावना आपोआप कमकुवत होते. उदाहरणार्थ, आपल्याला राग आला की आपण दोन गोष्टी करतो, तो दाबतो किंवा बाहेर काढतो, पण दोन्हीही मार्ग चुकीचे आहेत. Letting Go सांगतं की राग आला की त्याचं निरीक्षण करा. तो शरीरात कुठे जाणवतोय? छातीमध्ये, पोटात, गळ्यात? बस, तिथे क्षणभर राहा. तुम्ही पळण्याचा प्रयत्न केला नाही तर भावना स्वतःच शांत होऊ लागते. भीतीसाठीही हेच लागू होतं.
भीती ही भावना फार मोठी वाटते, पण जेव्हा तुम्ही तिला जाणवता तेव्हा कळतं की ती इतकी भयंकर नाही. आपण स्वतः ती मोठी करतो. Letting Go सांगतं की भीतीला स्पेस द्या, तिला दूर ढकलू नका. ते केलं की भीती कमकुवत होते. दुसरी मोठी गोष्ट म्हणजे इच्छा. प्रत्येक भावनेच्या खाली एक इच्छा असते. माझं म्हणणं ऐकलं जावं, मी बरोबर ठरावं, लोकांनी मला मान द्यावा, सगळं माझ्या मनासारखं घडावं. या इच्छा सोडायला शिका. आपण जितकं कंट्रोल ठेवण्याचा प्रयत्न करतो तितकं आयुष्य गोंधळून जातं. कंट्रोल सोडला की आयुष्य स्वतः सुरळीत चालू लागतं. हे पुस्तकाचा एक खूप सुंदर संदेश आहे. रिलेशनशिपमध्येही आपली अडचण हीच असते. आपल्याला इतरांनी आपल्या मनासारखं वागावं, आपल्याला समजून घ्यावं, चुकीचं होऊ नये असं वाटतं. बट Letting Go आपल्याला सांगतं, इतरांना बदलण्याचा प्रयत्न करू नका, ॲक्सेप्टन्स शिकून घ्या. ॲक्सेप्टन्स म्हणजे हार नाही, ॲक्सेप्टन्स म्हणजे मनाची शांतता. आपण ज्या भावना साठवून ठेवतो, जुने अपमान, चुकीच्या आठवणी, दुखावलेल्या भावना, या सगळ्यांचं वजन आपली ऊर्जा कमी करत असतं. म्हणूनच अनेक लोक कायम थकलेले असतात, कारण ते भावना घेऊन फिरतात. Letting Go केलं की शरीर हलकं होतं, मन शांत होतं आणि ऊर्जा वाढते. आपण आतून तणावमुक्त होतो. कधीकधी लोक तुमच्याबद्दल चुकीचं बोलतील, चुकीचं समजतील, पण तुम्ही Letting Go शिकलात की याचा परिणाम तुमच्या मनावर होत नाही. तुम्ही स्थिर राहता, तुमचा मूड इतरांवर अवलंबून राहत नाही. हीच खरी स्वातंत्र्याची भावना आहे. हळूहळू तुम्ही बघाल की तुम्ही पटकन दुखावत नाही, पटकन रागावत नाही आणि छोट्या गोष्टींनी अस्वस्थ होत नाही. तुमचं मन अधिक शांत, स्थिर आणि स्पष्ट होतं. समस्या आल्या तरी तुम्ही त्यांना अधिक स्थिरतेने हाताळू शकता. Letting Go तुम्हाला मजबूत बनवतं, भावनिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्याही. हे पुस्तक शेवटी एकच संदेश सांगतं, जितकं कमी पकडाल तितका जास्त आनंद मिळेल. Letting Go म्हणजे कमजोरी नाही, ही एक ताकद आहे. स्वतःला हळूहळू मोकळं करण्याची, हलकं करण्याची ताकद. आणि आता या सुंदर प्रवासाचा शेवट करताना जर तुम्हाला हा ऑडियो एक्स्प्लेनर आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या Grow with Books या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यामुळे आम्ही अशीच प्रेरणादायी आणि मनाला स्पर्श करणारी पुस्तकांची माहिती तुमच्यासाठी आणू शकू. धन्यवाद.